नमस्कार. आज आपण आपल्या व्याख्यानाच्या पुढच्या भागाकडे वळणार आहोत. नियोजन. अभ्यासाचंच नव्हे तर कोणत्याही कामाचं नियोजन करणं आवश्यक असतं. देशपातळीवर किंवा राज्यपातळीवर जसं नियोजन केलं जातं तसंच वैयक्तिक पातळीवरही करावं लागतं. असं म्हणतात की fail to plan is plan to fail. आपलं कोणतंही काम जर ठरविलेल्या वेळेत, ठरविलेल्या पैशात पूर्ण करायचं असेल तर नियोजन महत्त्वाचं ठरतं. विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासाच्या बाबतीतही नियोजन करणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ, कधीपर्यंत आपण कुठला विषय किंवा प्रकरण किंवा उदाहरण संग्रह इत्यादी अभ्यासून संपवणार हे ठरवायचं असतं. काही वेळा अनपेक्षित, अचानक उद्भवलेल्या आणि आपल्या हातात नसलेल्या कारणांमुळे त्यात अडथळे येण्याची शक्यता असते. अशा वेळी नंतर उपलब्ध असलेल्या वेळात, संसाधनांमध्ये त्याचं पुनर्नियोजन करावं लागतं, तरच आपल्याला अपेक्षित परिणाम आणि यश मिळतं. हे केवळ 10वी वा 12वीच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे असं नाही, तर इतरही विद्यार्थ्यांना ते लागू आहे. एवढंच काय, हे कोणत्याही व्यक्तीला त्याच्या आयुष्यात लागू आहे. विद्यार्थ्यांनी साधारणपणे एखादं प्रकरण वर्गात शिकवून झाल्यावर आपण त्याची तयारी कधीपर्यंत पूर्ण करणार हे ठरवावं किंवा प्रत्येक आठवड्याच्या अभ्यासाचं नियोजन करावं. आठवडा पूर्ण झाल्यावर त्याचा आढावा घ्यावा व गरज पडल्यास समायोजन करावं. अगदी पद्धतशीरपणे एखाद्या वहीवर, वही जुनी असली तरी चालेल, नियोजन लिहून काढावं. लवकरच त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. 10वी किंवा 12वीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम शिकवून कधी संपेल याचा अंदाज घेऊन आखणी करावी. आपली तयारी कधी होईल व वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवायची प्रॅक्टिस कधी करणार याचं नियोजन करावं. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो व परीक्षेची भीतीही कमी होते. शैक्षणिक वर्ष सुरू होताना किंवा आपण कोणतंही काम करायचं ठरवतो तेव्हा भरपूर वेळ उपलब्ध असतो, तेव्हाच नियोजन करणं आवश्यक असतं, अन्यथा उशीर झालेला असतो. नकूपखननं युक्तं प्रदीप्ता वह्निनां गृहे. घराला आग लागल्यावर विहीर खणणं योग्य नव्हे.